जय जवान जय किसान. मी Pravin Pethe, माजी सैनिक. आज माझ्या मूळ गावी खराळा इथे माझ्या शेतावर आलेलो आहे. सध्या शेतामध्ये सोयाबीन आहे आणि फुलोरा चांगला आहे, पाऊस चालू आहे. मागच्या वर्षी तुम्हाला माहीत आहे की शेतकऱ्याला त्याचं जितकं काही उत्पन्न आहे काही भेटलं नाही, पण यावर्षी आशा आहे की शेतामध्ये उत्पन्न होईल. हे आमचे सहयोगी गब्बर जी आहे, जे की इथे यांना दाखवा, गब्बरजींना, यांना माहीत पडलं पाहिजे. हे इथे लुक आफ्टर करतात माझ्या शेतावर. आशा करतो की यावर्षी काही शेत चांगलं आणि उत्पन्न होईल. केंद्र सरकार तर काही भाव देत नाही आहे, पण यावर्षी काही भाव देईल आपण आशा करूया. याच्यानंतर माझे सहकारी विक्रमजी भांडवलकर, जे स्वतः एक सैनिक पण आहे, माजी सैनिक आणि शेतकरी आहे, ते पण काही बोलतील.
जय हिंद मित्रांनो. मी माझं म्हणण्याचा उद्देश हेच आहे, आम्ही एवढ्या मेहनतीने हे करतो. आज पाऊस सुरू आहे कंटिन्यू, पण आमच्या सोयाबीन आम्ही राबवली, कंटिन्यू मेहनत केली, हे केली, पण आज आमच्या मालाला भाव नाही आहे. तो मालाला भाव आमचा भेटला पाहिजे. शेतकऱ्यांचं एक हे राहते, धोरण राहते, आम्ही पिकवतो. तुम्ही जेवढं सांगा ना मोदी साहेब किती पिकवायचं आहे, आम्ही इथं पिकवतो, पण तुम्ही आमच्या मालाला भाव द्या, तेव्हाच आमचं सगळं व्यवस्थित होईल. आता ह्या सोयाबीन लावायसाठी एकरी माझा दहा हजार रुपये खर्च आहे. याच्यात मला पाच पोते होतील किंवा सात आठ पोते होतील, पण पाच पोत्याचा तुम्ही तीन हजार भाव नका देऊ, पाच हजार भाव द्या, सात हजार भाव द्या, तेव्हा आम्ही इथं टिकू. नाहीतर आम्ही यानंतर तुम्ही या याच्यात येणार नाही असं ठरवून घ्या तुमच्या मते. मी पण Pravin Pethe सरांसोबत आहे. आमच्या मेहनतीला हेच नाही आहे, आम्ही भरपूर मेहनत करतो शेतात. अजून हे राबवलं आहे, कंटिन्यू येतो, कंटिन्यू येतो, हे करतो. गब्बर भाऊ पण आमच्यासोबत आहे. गब्बर भाऊ, तुम्हाला दोन शब्द बोलावं लागेल याच्या शेतीसाठी काय मेहनत करावं लागते म्हणून.
रात्र दिवस करावंच लागते मेहनत.
त्रास सांगा त्याला, डुकरांचा त्रास सांगा.
डुकराचा त्रास आहे, रोईचा त्रास आहे, हरणं येते अलग, झडी पाण्यात यावं लागते वावरात सोकारीले आणि भाव काही आहे नाही.
हम्म. माझं म्हणणं हेच आहे, तुम्ही ए सीच्या कॅबिनमधून बसून आमच्या सोयाबीनचा भाव ठरवू नका. इथं वावरात आहे एकदा शेतात आणि तुमचं मग ते ठरवा.
हे पाहून घ्या कसं या लागते. इथं ना पांदन रस्ते आहे ना काही आहे, पूर्ण पाय हे करून यावं लागते. खूप बेकार भाल आहे. गांधीजींनी म्हटलं होतं ग्रामीण भारताचा विकास झाला पाहिजे, पण सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर, एकोणऐंशी वर्षानंतर पण ग्रामीण भागाचा शेताचा विकास होत नाही आहे. नागरीकरणाचा विकास जो झालेला झालेला आहे, पण ग्रामीण भारताचा विकास करा, शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, कारण हाच तो शेतकरी आहे ज्यांनी कोरोनामध्ये आपली इकॉनॉमी टिकून ठेवली आहे. Thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान.
नाहीतर तुम्ही ट्रम्पचे टेरिफ द्या पन्नास टक्के, पन्नास टक्के नाही शंभर टक्के द्या, पण तुम्ही जर आम्हाला जर वागवलं असतं तर हे टेरिफ वगैरे तुमचं चाललं गेलं असतं. आम्ही तुम्हाला उत्पन्न करून दिलं असतं इथून.
Right sir, you are actually right sir. Very bad condition.